महाराष्ट्रात आणि देशात गेल्या काही महिन्यांपासून बांगलादेशी आणि रोहिंग्यांच्या रहिवाशी असल्याचा मुद्दा चर्चेत आहे. हाच मुद्दा लक्षात घेत आता सरकार याबाबत गांभीर्यपूर्वक भूमिका घेताना दिसतंय. याच पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जन्ममृत्यू नोंदणी अधिनियमात बदल केलाय. बांगलादेशी आणि रोहिंग्यांना सहजासहजी उपलब्ध होणारं बनावट प्रमाणपत्र रोखण्यासाठीचा हा निर्णय आहे. तरी याबाबत आता काय बदल झालाय ते समजून घेऊयात. जन्म अथवा मृत्यू प्रमाणपत्रासाठी पुरावे नसताना अर्ज केल्यास अर्जदाराविरुद्ध आता थेट फौजदारी कारवाई करण्यात येणार आहे. एका वर्षापेक्षा जास्त विलंबाच्या जन्ममृत्यू नोंदी घेण्याबाबतची कार्यपद्धती देखील निश्चित करण्यात आली आहे. ज्या ठिकाणी जन्म झाला त्या ठिकाणच्या नोंदी तपासूनच प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. ग्रामसेवक, जन्ममृत्यू निबंधक, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांना जन्म दाखल्यासंदर्भात कोणत्या पद्धतीनं कामकाज करावं ही सांगणारी कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. या नियमांमुळे बांगलादेशी रोहिंग्यांना सहजासहजी उपलब्ध होणारं प्रमाणपत्र आता मिळवणं अवघड होणार आहे.